यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देस गीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा।
दरवर्षाप्रमाणे यावर्षी पण दशा माताचं जे विसर्जन आहे, विसर्जनामध्ये खरोखर दरवर्षी वाढ होत आहे.
पुन्हा जसं आपण नवरात्र उत्सव साजरा करतात तसंच आपण दशा मातेचाही उत्सव साजरा करा.
भाग्यानी पावरी उन भरका वाजागी गंडवला ते दंडका. भाग्यानी पावरी उन भरका वाजागी गंडवला ते दंडका.
शाबास. विकी भाग्यानी पावरी उनी बरका, वाजाडी बँडवाला दे दणका. विकी भाग्यानी पावरी उनी बरका, वाजाडी बँडवाला दे दणका. पोरी लाव ठुमका, कासावरी नाशी दणका.
विशाल भाऊ, जय भीम.
नाही दाखवू नका लाईटची.
ओ भया कावळ्या लायतेची कावळ्या पेरी नमिता भोंगरे देखून रे भया कावळ्या लायतेची कावळ्या पेरी नमिता भोंगरे देखूंगा. ओ भया कावळ्या लायतेची कावळ्या पेरी नमिता भोंगरे देखून रे भया कावळ्या लायतेची कावळ्या पेरी नमिता भोंगरे देखूंगा. होटल में जाऊंगा न जल भी खूब, होटल में जाऊंगा न जल भी खूब.
नमस्कार.
आपल्या भाऊ फाट्यापासून आपल्या दशा माता निघताय.
हे विसर्जनाला चाललेले आहे, आता शांततेत पार पडत आहे.
सालाबादप्रमाणे दरवर्षी आमच्या मातोश्री दशा मातेचा उत्सव हा नऊ दिवस आनंदाने साजरा करत असतात आणि दरवर्षी कडक उपवास करून त्या देवी मातेचा कडक उपवास करून भंडारा वगैरे करून विसर्जन करीत असतात. तरी माझ्या सर्व देवी भक्तांना जसं आपण नवरात्र उत्सव साजरा करतात तसंच आपण दशा मातेचाही उत्सव साजरा करा असं भुसावळवासियांना माझं आवाहन आहे. आणि आज जवळपास पन्नास टक्के समाज तरी पन्नास टक्के तरी भुसावळवासी दशा माताचा उत्सव साजरा करण्यात मग्न आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
दरवर्षाप्रमाणे यावर्षी पण दशा माताचं जे विसर्जन आहे, विसर्जनामध्ये खरोखर दरवर्षी वाढ होत आहे व सूर्यास्ताच्या आत याचं विसर्जन करावं लागतं आणि दशामाता ही बारा वाजेच्या नंतरच विसर्जन होते. आणि भुसावळकर दरवर्षी प्रत्येकाने पूर्ण म्हणजे जल्लोष असा वाटतोय की पूर्ण रोडाला जांभे रोडापासून तर तापी नदीपर्यंत अर्धा भुसावळ तिथे आपल्या ह्या रोडाला दिसतं. एवढी उत्सव दशामाता वाढतोय भुसावळमध्ये.
बबन खड्ड्यांचं काय सांगाल?
आम्ही साठ किलोचा भात आणि चहा या प्रसादाचं वाटप केलेलं आहे. हृदय सम्राट मित्रमंडळ आणि अ, विक्की भाऊ राजपूत यांच्या माध्यमातून आम्हाला त्यांचा लाभ भेटलेला आहे आणि आम्ही प्रसादाचा वा- लाभ आम्ही वाटप केलेला आहे.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा तू बाग है.
भुसावळ शहरात रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल आपल्यासाठी घेऊन आले आहेत खास ऑफर. फक्त पंचावन्न हजार रुपयांपासून आपल्याला मिळणार आता ओकया electric vehicle. F two, F three, F फोरच्या ओकया मॉडेलवरती ॲक्सेसरीज देखील फ्री. अत्यंत कमी दरात विशेष ऑफरसह ओकया इलेक्ट्रिक स्कूटर आजच खरेदी करण्यासाठी आपल्या नजीकच्या बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल शोरूमला आजच भेट देऊन साजरा करा रक्षाबंधन खास. आमचा पत्ता आहे लोणारी हॉल जवळ, जळगाव रोड, भुसावळ.
फूलों का तारों का सबका कहना.
जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चन्ना वे जाके जल्दी चले आना जाने.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.